नमस्कार, मी Dattaram पुंजाजी Ghuge, सिन्नर तालुक्यामध्ये आनंद यात्री आदरणीय आमचे सुदाम शेठ सांगळे साहेबांच्या घरी मी आलेलो आहे. सुदाम शेठ म्हटले मनाचे श्रीमंत आणि आज आपण त्यांच्या दोन्ही मालिकेत आणि आता ही तिसरी मालिका सुरू होते, दोन्ही मालिकेत आपण श्री क्षेत्र सिन्नर हे त्यांनी जे वैभव उभं केलेलं आहे. आज आमचे आदरणीय सुदाम शेठ आणि त्यांचा सगळा परिवार आहेत आणि आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. सांगळे मळ्यातून Dattaram Ghuge. नमस्कार.
नमस्कार.
आपण दोन मुलाखतीमध्ये खूप चांगले पुष्प गुंफलेले आहे आणि आज हा आपला भरलेला परिवार, आनंदाचा परिवार, या परिवाराला दिष्ट लागू नये म्हणून देवाच्या दारी आधी स्वयंभू मूर्त्यांच्या साक्षीने मी देवाकडे प्रार्थना करतो आहे की आदरणीय सुदाम सांगळे साहेब, मी त्यांच्या वडिलांचंही नाव नानासाहेब, आम्ही त्यांना नानाजी त्यांचे सुपुत्र, म्हणजे त्यांच्या जीवनाची कहाणी आपण ऐकलेली आहे. आणि आज त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांच्या आयुष्यात त्यांच्या जीवनाचा सखा, त्यांच्या जीवनाचा सोबती, म्हणजे त्यांच्या लाडक्या धर्मपत्नी ह्या आज आपल्या मुलाखतीमध्ये एक कार्यक्रम, आमचा एक समारोप आहे. समारोप हा गोड व्हावा ह्या दृष्टिकोनातून मी सुदाम शेठ सुदामजींना विनंती करतो आहे. साहेब, आपला शुभविवाह कधी झाला, केव्हा झाला, काय आठवणी?
माझं लग्न 1972 साली दुष्काळ होता आणि दुष्काळाच्या वेळाला निमगावला माझी आई निमगावची मूळ, थांब थांब थांब.
चाल चालू.
माझी आई मूळ निमगावची. माझ्या आईने माझ्यासाठी निमगावची एक सुंदर अशी मुलगी, मी पूर्वी नाटक कंपनीमध्ये कामाला असल्यावर थोडासा कळत न कळत मी नाटक कंपनीतला माणूस असल्यामुळं माझ्या आईने खास करून माझ्या खरी आईची पुण्य ती की एक अशिक्षित, कमी शिकलेली, पहिली शिकलेली पण सुंदर मुलगी, सुसंस्कारी घरातली म्हणून माझ्या आईने पसंत करून मग मला ही माझी पत्नी म्हणून माझ्या आईने प्रयत्न करून माझं लग्न केलं.
वा.
परमेश्वर कृपेने 50 वर्ष अतिशय सुखाने, समृद्धीने आणि आनंदाने
बरोबर, बोला बोला. बोला.
असं माझं आयुष्य गेलं.
हो हो.
लग्न झाल्यानंतर मी शहरी विभागामध्ये नाटक कंपनीत अनेक मोठमोठ्या लोकांमध्ये राहिलेले असताना, तिचं शिक्षण कमी झालेलं असताना, परंतु मी आक्रमक असलेला माणूस आणि आक्रमक बाईला थंड बाई मिळाल्यामुळं माझा अत्यंत चांगला संसार झाला. पुढे मला दोन मुलं, दोन मुली, सुंदर मुलं, सुंदर मुली आणि परत मला नातू, दोन्ही मुलीला एक मुलगा एक मुलगी, दुसऱ्या मुलीला एक मुलगा एक मुलगी आणि माझ्या दोन्ही मुलांना दोन्ही सुना माझ्या अत्यंत सात्विक. अशा पद्धतीने मला नात नाही आहे. माझ्या मुलांना दोन्ही मुलंच आहे. एक मुलगा, मोठ्या मुलाचे दोन्ही मुलं पुण्याला, एक सिव्हिल इंजिनियरला, एक मेकॅनिकल इंजिनियरला आहे आणि दुसरा मुलगा आहे, त्याचाही मुलगा 12वीला आहे, एक 8वीला आहे.
वा.
असं माझं सुंदर जीवन गेलेलं आहे. खडतर आयुष्य गेल्यानंतर पत्नीला मी जवळजवळ 40 ते 50 देश फिरलेलो आहे आणि भारत संपूर्ण फिरलेलो आहे. ही माझी बायको कमी शिकलेली असताना माझ्याशी कमी बोलणं तिचं असल्यामुळं आयुष्यामध्ये सुखी संसार केला. माझ्याशी कधी ती आजपर्यंत भांडली नाही. इथून पुढचं आयुष्य कसं जाईल हे काही मला माहिती नाही आहे, पण म्हातारपण हे वाईट असतं.
उभे राहा नाही नाही. नाही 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 नाही, वाईट नाही. एक मिनटं बघा, इतके सुंदर तुमचं हे साथ म्हणजे तुमच्या आयुष्यात धर्मलक्ष्मी आली आहे. या लक्ष्मीच्या कृपेनं, नारायणच्या कृपेनं हे सगळं नंदनवन उभं राहिलेलं आहे. आणि आज इथे माझ्या कॅमेऱ्यामध्ये म्हणजे आपल्या सुनबाई दिसत आहे आणि सुनबाईची सासू दिसते. मग ह्यांचं हे प्रेम गोडवा. तुम्ही आजींच्याबद्दलची काय गंमत काय सांगाल का? आजींच्याबद्दलचं एखादी पर्यटन केल्या स्थळावर फिरून आल्यानंतर काय माहिती देताना किंवा काय करता?
मी तिची माहिती सांगतो पहिली तुम्हाला की ही माझी
हां, पहिले पहिले नाव सांगा, नाव घ्या, नाव नाव.
सुजाता बोडके नावाने तिच्या आईवडिलांचं नाव आहे.
हो, वय सुनबाई.
सुजाता बोडके. सुनबाई सुजाता कारभारी बोडके हे एक्साईजमध्ये सर्व्हिसला असताना मी स्वतः ही मला सून म्हणून बघायला गेलो.
हो. हो. बरोबर. हो हो.
ही सून बघितल्यानंतर मला सुनेमध्ये सात्विकपणा वाटला.
हां.
तिला चार बहिणी आणि एक भाऊ आहे.
वा. बरोबर.
आई वडील अतिशय सज्जन आहे आणि ती मुलगी पाहिल्यावर माझ्या घरामध्ये माझी सुनबाई आल्यापासून मला मुलींची आठवण एवढी आली नाही एवढं माझ्या सुनेनी वडिलांसारखं माझ्यावर प्रेम केलेले अशी माझी
या. म्हणजे आपली घरची लेक आहे, घरची लेक.
अतिशय अशी माझी
आता आजीबाई, तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव.
म्हणजे माहेरकडचं का सासरीकडचं?
माहेरचं, सासरी, पहिलं माहेरचं सांगा, निमगावचं.
बरं. सखूबाई त्र्यंबका भाऊ पाटील सानप, राहणार निमगाव, त्यांची कन्या आहे मी.
आणि
त्र्यंबका भाऊ सानपची.
आणि आणि नाव घ्या, आपलं नाव घेतात ना आपल्या संस्कृतीमध्ये नाव घेतात लग्नामध्ये, असं सुदामराव नाव घ्या काय चांगलं.
हां.
नाव नाव घेताय बघा, साहेबांकडे जर साहेब पटकन नाव घेतं.
उखाणा, हां, उखाणा घ्यायचा.
हां हां, उखाणा घ्या चांगला मस्त देवाचा काहीतरी तुमच्याकडे असलेला. तुमचा आवडता उखाणा कुठला?
बरं. गुलाबाचं फूल श्रीकृष्णाला वाहिले आणि सुदाम शेठ सांगळेंसाठी सिन्नर पाहिले.
वा वा, बघा, गुलाबाचे फूल श्रीकृष्णाला वाहिले आणि सिन्नरमध्ये सुधारामाला पाहिले. म्हणजे कसं हे चांगलं आहे की हे तुम्हाला सगळं त्यांनी फिरवलेलं आहे हे जग. आणि आज सुधाराम म्हणजे सुदाम सांगळे सरांची हे कौटुंबिक वातावरण पाहताना सुनबाईंना आता या सुनबाई म्हटल्या नव्या युगातल्या सुजाताताई, पण आता सध्या तुम्हाला कसं वाटतं ह्या परिवारामध्ये?
खूप छान वाटतं.
हो
कधी महानुभाव पंथ माहीत नव्हता.
हो
लग्न झाल्यानंतरच इथे आल्यानंतर या महानुभाव पंथाची माहिती झाली. देव काय आहे काय नाही, म्हणजे अगोदरचं सगळं पूर्ण वेगळं, खाणाऱ्या पिणाऱ्या घरांमध्ये तिथे जन्म झाला आणि तिथून इथे आलो, हा धर्माची माहिती झाली.
हो.
आईवडिलांसारखे सासू सासरे त्यांचं प्रेम मिळालं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
मग सुजाताई तुम्ही इकडे आल्यावर सात्विक झालात.
हो.
म्हणजे कसं पूर्वी आपण जे आपल्याला जे मुक्तपणे जीवन जगता येत होतं, इकडे श्रीकृष्ण भागवत चक्रधर स्वामी मग यांच्यामध्ये जे काय आहे म्हणजे काही काही गोष्टी नसाव्यात त्या दृष्टिकोनातून इकडे येणारा माणूस तो
हं. हो. हं. हो.
आनंदी.
आनंदात असतो.
हो.
आणि येताना जेव्हा श्रीकृष्णाच्या द्वारी आम्ही येतो आहे हा एक आनंद वेगळा वाटतो. सुजाताई तुमचं मी
हो. खूप वेगळा वाटतो आनंद. आणि खाणारा आणि पिणारं घर मुळातच पहिले कधी असे हे नव्हती की मला पिणारा नवरा किंवा हे काही, पण ते त्या प्रकारचं कुठलं काहीही नाही.
हो.
खूप चांगलं निर्व्यसनी घर आणि सगळं सात्विकता आहे इथे.
ही वृक्षवल्ली आहे. वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे वनचरी. मी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज तुमचा सांगळेंचा मळा आणि त्यामध्ये बहरलेली आज ही आम्रवृक्ष आज पाहिलं मंदिरात येणाऱ्या अनेकांना की मायेची सावली देणारं सांगळे कुटुंब.
हं. हो.
सांगळे साहेब, आता तुमचं पुढील काही मॅसेज द्याल का? पुढील काही तुमचा संकल्प किंवा उद्देश किंवा काय?
संकल्प म्हणण्यापेक्षा आजपर्यंत गेलेलं माझं कुटुंबातलं आयुष्य इतकं उत्तम गेलेलं आहे की माझी पत्नी उत्तम, माझे मुलं उत्तम, माझी सून तर मला मुलगीच मिळालेली आहे असं म्हणणं चुकीचं आहे.
हां. हो.
लोक म्हणतात की मुलगी ही सून मुलगी होत नाही, पण मी असा भाग्यशाली आहे की 22 वर्षामध्ये माझ्या सुनेनी मुलीपेक्षा जास्ती प्रेम, मुलगी तर प्रेम करतीच, मुलीला कमी लेखत नाही, पण मुली एवढं प्रेम माझ्या सुनानी दिलेलं आहे आणि पत्नीने दिलेलं आहे.
वा वा, बरोबर.
पत्नी म्हणून मी अतिशय हॅपी आणि आजपर्यंत सुखी कुटुंबामध्ये जगलेलो आहे. पुढील काळ कसा येईल हे सांगणं अवघड आहे.
नाही, आम्हाला तुमच्या मुलींच्याबद्दलची माहिती द्या ना, कारण आमच्या दर्शकांकडे ही माहिती असणे महत्त्वाचं.
माझी एक मुलगी प्रल्हाद पाटील कराडांचा मोठा मुलगा,
हो.
विलास कराड यांच्या मुलाला माझी एक मुलगी दिलेली आहे.
हो.
त्या मुलीला एक मुलगा एक मुलगी, नाशिकला राहती, अतिशय उत्तम आहे. दुसरी माझी मुलगी पुण्याला शिकत असताना भुताडा नावाचं इंटरकास्ट करून दिलेलं त्या मुलीचं हा लग्न करून 20 वर्षापूर्वी पहिला बाप आहे की मुलगी शिक्षण घ्यायला पुण्याला गेल्यानंतर संपूर्ण घर विरोधात असून मी त्या मुलीचं लग्न करून दिलंय.
हो. हो. अरे वा.
आज माझी सविता नावाची मुलगी, एक मुलगा एक मुलगी, करीना कटरीना सारखी मुलगी, जावई एकदम हुशार आहे, 50 लाख रुपये जावयाला पगार आहे.
अरे क्या बात. वा.
ती कन्या मुंबईमध्ये मला गाडी घेऊन सगळ्या मुंबईमध्ये फिरवतो. असा मी भाग्यवान आहे. दोन्ही मुलींचं माझं खूप चांगलं आहे आणि मी भाग्यशाली आहे.
भाग्यशाली कुटुंब सहकाराविना नाही उद्धार. म्हणजे आज जर पाहिलं की सहकार क्षेत्रातलं अग्रगण्य व्यक्तिमत्व विनायकराव प्रल्हाद कराड पाटील,
विलासराव.
विलासराव, एवढं सहकारातलं एवढं मोठं कुटुंब आणि पुन्हा शिक्षण माहेरघर, म्हणजे दोन्ही लेकी त्यांच्या वेगवेगळ्या शहरामध्ये आज गुन्ह्या गोंधळाने आहे. आणि आजही सुदाम सांगळे सरांचं हे कुटुंब हसतं खेळतं आणि आज यातून देवाच्या समोर त्यांनी जे एक चांगले बोल मनापासून केलेले आहे, आपण सगळ्यांनी हे पहा, आपल्या प्रतिक्रिया आवश्यक द्या. नमस्कार, Dattaram Ghuge, मी सांगळे मळ्यातून आदरणीय सुदाम सांगळे सरांची मुलाखत घेऊन मी पुन्हा आपल्याला भेटू. आपली जिव्हाळ्याची माणसं, आपली माणसं. नमस्कार.
आपले आभार व्यक्त करतो.